मित्रांनो, आज आपण उपमा, नाश्त्यासाठी उपमा किंवा उप्पीट बनवणार आहोत. हे पहा, त्यासाठी लागणारं साहित्य: कोथिंबीर, टोमॅटो कापलेलं, थोडं बटाटा, नंतर 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या, शेंगदाणे, जिरं, मोहरी, हळद आणि भाजून घेतलेला रवा. आता पहा, आपण तेल तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडी मोहरी तडतडायला लागल्याच्या नंतर पाव चमचा जिरं दोन्ही टाकून घेणार आहोत. त्यानंतर थोडी हिरवी मिरची, नंतर बटाटा टाकलेला आहे. त्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या हे पण आपण फोडणीमध्ये टाकलेल्या आहेत. त्यानंतर कलर येण्यासाठी थोडी हळद, थोडे शेंगदाणे, शेवटी थोडं अर्ध कापलेलं टोमॅटो आणि नंतर हिरवी कापलेली कोथिंबीर. नंतर आपण जेवढे रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकू आणि उकळी आल्याच्या नंतर आपण त्यामध्ये रवा टाकणार आहोत. हे पहा, चांगली उकळी आली, आपण त्यात आता रवा टाकू. रवा टाकलेला आहे आणि आपण आता त्याला व्यवस्थित हलवून घेऊ. शेवटी आता आपण चवीपुरतं मीठ घालू. हे पहा, अत्यंत सुंदर असे उप्पीट तयार आहे. आपले उप्पीट तयार आहे. आपण टेस्ट घेऊन पाहू. अत्यंत सुंदर अशी उप्पीट तयार आहे. वाव, अप्रतिम अशी चव आहे.